तर जय शिवराय भावानो आणि बहिणीनो. तर तातडीचा मेसेज असा आहे मित्रांनो की लाडक्या बहिणीविषयी की या लाडक्या बहिणीच्या या लाडक्या बहिणीच्या जे याच्यामध्ये जे आहे याच्यामध्ये मित्रांनो काही गोष्टी ह्या कदाचित घडू शकतात, त्या आमच्या कानावरती आलेल्या आहेत. ती म्हणजे गोष्ट म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की याच्यामध्ये काहीतरी बदल मित्रांनो होण्याची शक्यता आहे या लाडक्या बहिणीच्या याच्यामध्ये. तर ती बदलण्याची शक्यता कोणती आहे मित्रांनो? तर जेवढ्या पण ह्या लाडक्या बहिणी आहेत त्याच्यामध्ये फक्त बावीस टक्केच जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्याच्यामध्ये फक्त बावीस टक्केच लाडक्या बहिणीला पैसे भेटू शकतात. आता असं कशामुळे आहे, काहींनाच का पैसे भेटत आहेत? तर याच्यावरती आम्ही लक्ष दिले तर त्याच्यामध्ये आम्हाला कळून चुकलेलं आहे की हप्त्यामध्ये वाढ केल्यामुळं हप्त्यामध्ये आता पहिला मिळत होता आपल्याला दीड हजार रुपये महिना, तर याच्यामध्ये एकवीसशे रुपये महिना मित्रांनो आता येणार आहे. आणि त्याच्यामुळेच हा ज्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्याच्यामधल्या काही लाडक्या बहिणी ह्या वगळण्यामध्ये येणार आहेत कदाचित, असं दिसतंय. सहसा तर होत नाही, तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. सहसा तर वगळता येणार नाही, कारण कसं असतं की काही महिलांना पैसे आले, काहींना पैसे नाही आले, तर काय होतं याच्यामध्ये गोंधळ होतो आणि लाडक्या बहिणी ह्या नाराज होतात. त्याच्यामुळं सहसा तर असं होणार नाही, परंतु आमच्यापर्यंत असं आलेलं आहे की बावीस टक्केच फक्त महिलांना एकवीसशे रुपये महिना पडणार आहे. म्हणजे महिला किती कटत आहेत की चाराने बी पण महिला मधामध्ये जात नाही, त्याच्यामुळे गोंधळ होऊ शकतो. याच्यामुळे सहसा तर ही स्कीम हे जे काढलेलं जे आहे की बावीस टक्केच महिलांना पैसे भेटणार, कदाचित हे चुकीचं ठरू शकतं. कशामुळे की खूप अशा बहिणी लाडक्या ज्या आहेत त्यांना पैसे भेटणार नाही म्हणल्यावर खूप असा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे काही ना काहीतरी आहे कटणार आहेत महिला. फक्त एवढं होईल की काहींना आधी भेटतील, काहींना नंतर भेटतील. सहसा असं होऊ शकत नाही, परंतु आमच्यापर्यंत माहिती झालं जर झालं करता जर करता जर झालं समजा बावीस टक्के महिलांना पैसे पडले तर पुन्हा ऑब्जेक्शन म्हणजे काहीतरी लाडक्या बहीण ज्यांना पैसे भेटणार त्या बी पुन्हा कसं होणार, त्या बी म्हणणार आम्ही काय केलं, आम्ही काय केलं, आम्ही काय केलं. त्याच्यामुळे सहसा तर होऊ शकत नाही. होईल काय नेमकं, जे एकवीसशे आहेत ना त्याच्यामध्येच काहीतरी कमी रमी करतील किंवा काहीतरी ते बसतील त्याच्या पोझिशनला, परंतु सहसा होत नाही. तुम्ही जर तुम्हाला आता तुम्हाला सांगतो की हप्ता पडणार आहे चौदा डिसेंबरला, अशी तारीख आमच्यापर्यंत आली होती, चौदा डिसेंबरला हप्ता पडणार आहे. जर तुम्हाला चौदा डिसेंबरला जर हप्ता एकवीसशे रुपये नाही पडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओखाली कमेंट करा, पडे किंवा न पडे. तुम्हाला जर पडे नसती तर तुम्हाला मी सपोर्ट करतो आणि तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे येईपर्यंत तुमच्या संपर्कात राहतो. जर पैसे नाही पडले तर ज्याचे पडले त्याने बी टाकाय मॅसेज करायचा की पैसे आमच्या खात्यात पडले, आणि ज्यांना पडले नाहीत त्यांनासुद्धा टाकायचा. म्हणजे आम्हाला कळतं की किती बहिण्या पैशापासून वंचित आहेत, म्हणजे किती जणांना पैसे भेटले नाहीत हे आम्हाला कळतं. आम्ही व्हिडिओ टाकतो आणि हे आमचे व्हिडिओ वर जातात. त्याच्यामुळे तुम्ही पैसे पडल्यावर चौदा डिसेंबरला बिलकुल मॅसेज करा कमेंटमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.